नमस्ते, मी रेखा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे बघा बटरस्कॉच आईस्क्रीम. त्याच्यासाठी इथे मी एक ग्लास दूध घेतलंय आणि दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता इथे मी घेतलेत दोन चमचे कस्टर्ड पावडर आणि दोन चम्मच आता याच्यात साखर टाकणार आहे मी. आणि जसं असं सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं, बाकी याच्यात गोटल्या नाही राहायला पाहिजे. हे बघा, इथं आता गॅसवर मी याला शिजवून घेणार आहे. चांगलं घट्ट करायचं आपल्याला. हे कस्टर्ड पावडर पण तोच फ्लेवर घेतलाय. हे बघा, इथं मी चांगलं असं शिजवून घेतलंय बघा, असं एकदम घट्टसर झालंय. तुम्हाला कुठल्या पण फ्लेवरचं तुम्ही कस्टर्ड पावडर घेऊ शकता. इथं मी बटरस्कॉच घेतलंय. आता हे गॅस बंद करायचा आणि याला पूर्ण थंड होऊ द्यायचं बघा. हे बघा, बाहेर ठेवून मी याला चांगलं थंड करून घेतलंय. आता याला मी थोडी वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, मस्त थंडगार व्हायला. चला आता आता याला फ्रीजमध्ये ठेवू. इथं बघा, कॅरेमल क्रंच करायसाठी इथं पहिले मी एक थाळी घेतली, त्याला बटर लावून घेतलंय. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, सगळीकडून तुम्ही तूप पण लावू शकता, तेल बी लावू शकता. इथं बघा, मी अर्धी वाटी साखर घेतली. आता हिला आपण कॅरेमल करून घ्यायची. हे बघा, आपली इथं साखर वितळायला सुरू झाली आहे. जास्त आपल्याला डार्क कलर नाही करायचा, एकदम नॉर्मली ठेवायचा आहे कलर. हे बघा, साखर अशी आपली हलकीशी कॅरेमल झाली आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा बटर. तुम्ही तूप बी टाकू शकता. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं याला. हे बघा, सगळीकडून असं मिक्स करून घेऊ आपण चांगलं. हे बघा, मी ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि बदाम घेतलेत अशा कापा करून. हे पण आता आपण मिक्स करून घेऊ चांगलं. हे बघा, हलकासा डार्क कलर आलाय, जास्त नाही कलर केला मी नाही साखरचा. आता हे आपल्याला लगेच ते परातीत काढून घ्यायचं बघा, ज्याच्यात आपण बटर टा लावून घेतलंय, नाहीतर कढईमध्ये होऊन जाईल. आता काढून घेते मी. आता चांगलं पसरवून घेते. हे आपल्या आप थंड झालं का आपोआप निघते हे. हे बघा, इथे मी आपली साखर करून घेतली होती ना कॅरेमल, हे पण आता थंड झालंय. आता याला मी याच्यानं तोडणार आहे, असं बुक्का करून घेणार आहे. हे बघा, आता याला मी असं हलकंसं असं बुक्का करून घेणार आहे याचा, जास्त नाही करायचं आपल्याला, एकदम हलकं हलकं असं बुकना करून घ्यायचं आहे. हे बघा, असं कुटून घेतलंय मी, जास्त बारीक नाही केलं, म्हणजे कसं आईस्क्रीम खाताना असं मस्त लागतं तोंडामध्ये आलं का. हे बघा असं, आणि जे असं मोठं मोठं असलं की तुम्ही त्याला बारीक करू शकता. आता इथं बघा, मी फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. आता हे पण आपण याच्यात टाकूया. आणि इथं बघा, हे फ्रीजमधून का बाहेर काढून घेतले, मस्त असं थंडगार झालंय बघा. आता हे पण टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मिक्सरला फिरवून घेणार आहे मी.
हे बघा मिक्सरमध्ये मी असं चांगलं फिरवून घेतलं बघा किती मस्त झालंय. आणि मी याच्यात कलर टाकला नाही बघा, कलर वापरला नाही आहे. आता हे बघा मी एक बनवून घेतलं होतं कॅरेमल साखरेचं. आता हे पण आपल्याला टाकून याच्यात मिक्स करायचं आहे. आणि आता मिक्सरला फिरवून नाही घ्यायचं, मग चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ज्याच्यात आता आईस्क्रीम जमवायची आहे त्या डब्यामध्ये मी आता वतून घेणार आहे. इथं बघा मी डबा घेतला आहे आता आईस्क्रीम बनवण्याकरता. आता याच्यामध्ये मी वतून घेणार आहे सगळं. हे बघा किती मस्त आपली आईस्क्रीम. आता मी याला आता फ्रीजमध्ये आठ तासासाठी किंवा रात्रभर बी आपण ठेवू शकतो. सगळं काढून घेते याच्यातलं असं. आणि वरतून पण असं टाकणार आहे आता हे. हे बघा याच्या वरतून असं टाकायचं सगळीकडनं. बघा असं टाकून घेतले मी आपलं काजू बदामी सगळं. आणि आता याला ढाकण लावून आपण हे फ्रीजमध्ये किंवा रातभरसाठी नाही तर आठ तासासाठी पण आपण ही आईस्क्रीम जमायला ठेवूया. आणि त्याला ढाकण आपण लावून घ्यायचं. हे बघा आईस्क्रीम मी बाहेर काढून घेतली, रातभर ठेवली होती मी. आता आपण याचं ढाकण खोलून घेऊया. हे बघा किती मस्त झाली आपली आईस्क्रीम आता. हे बघा आईस्क्रीम मी अशी काढून घेतली आहे, तयार आहे बघा मस्त आईस्क्रीम. तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.